पहले आप सभी को कऱ्हाळे सर का प्यार भरा नमस्ते, कऱ्हाळे सर का प्यार भरा नमस्ते. विद्यार्थी मित्रो, या ज्ञानसाधना अकॅडमीच्या निरोप समारंभ कार्यक्रमामध्ये माझी ही दुसरी आणि आमचा यात्रा सोहळा चालू आहे. तुम्ही या जवळच्याच परिसरातले आहात, तुम्हाला माहीत आहे, खूप मोठा यात्रा सोहळा. आज मला पण भरपूर असे बरेच काम होते, पण कल्याणकर सरचा कॉल आणि कल्याणकर सरनं फोन केला आणि आपण जायचं नाही म्हणजे मला थोडं वेगळंच वाटत होतं. हे त्यांच्यावरचं असलेलं प्रेम आहे. आणि विद्यार्थी मित्रो, एखाद्या कार्यक्रमामध्ये मी पाहतो की कोणाला बोलवायचं म्हणलं स्टेजवर तर दोन तीन लोकही जमा होत नाहीत. सोपं नाही या धगधगत्या या कलियुगामध्ये, या काळामध्ये लोक मिळत नाहीत. पण कल्याणकर सरांचं व्यक्तिमत्व, कल्याणकर सरच नाही, कल्याणकर सर आणि त्यांची जी टीम आहे, ती टीम अशी, तुम्ही आता तुमचे दोन तीन जणांचे मी स्पीच या ठिकाणी ऐकले, खरंच तुमचं करावं तेवढं कौतुक कमी आहे. खरंच इथं वाटतं की जे अगोदरचं जे नाणं तुम्ही समजा दहावीच्या अगोदर जिथून कुठून तुम्ही इथं आलात, समजा दहावी आणि बारावीला, मला वाटतं की तिथे नाणं तेवढं वाजत नसेल, पण आता हे सगळे नाणे असे खणखण पडले की वाजायले. ते कशातून लक्षात येते तर तुमच्या त्या परफॉर्मन्सहून लक्षात येते विद्यार्थी मित्र हो. आणि आजचा दिवस अतिशय म्हणजे महत्त्वाचा दिवस आहे आणि या महत्त्वाच्या दिवशी हा कार्यक्रम आयोजित केला. कल्याणकर सर, तुमचे खूप खूप धन्यवाद. आज राष्ट्रमाता राजमाता मा जिजाऊ आऊसाहेब यांची जयंती आहे आणि त्याचबरोबर आपल्या भारताचं जे काही भवितव्य आहे, भारताचं भवितव्य म्हणजे काय, युवक आहे. भारताचं वर्चस्व किंवा भारताचे जे काही खरं नेतृत्व जे आहे ते युवकांकडे आहे, तुमच्या सर्वांकडे आहे. आणि मी पाहतोय, मला अगोदरच्या कार्यक्रमामध्ये आणि या कार्यक्रमामध्ये फरक हा जाणवतोय. आमचा हा जो भाग होता मुलांचा, कारण त्यांची शांतता, हे जे श्रवण करत आहेत आणि येथे जमलेले वक्ते, मी तुम्हाला खरं सांगतो, प्रत्येक जणाला एक तास इथं पुरी होणार नाही. कारण गुरु तुम्हाला माहीत आहे की गुरुकडं ज्ञानाची शिदोरी भरपूर असते, ती शिदोरी संपत नाही. तुम्ही ऐकायला कंटाळ असाल, पण ते एवढं गुरुकडं म्हणजे गुरुकडं या ठिकाणी कल्याणकर सरांना विनंती केली की मला थोडं अर्जंट असल्यामुळं फक्त 5 मिनटं द्या. तर मी आणि खरंच तुम्ही जे इथं बोललात तुमच्या अकॅडमीबद्दल किंवा तुमच्या गुरुबद्दल, खरंच तुम्हाला या गुरुला दक्षिणा द्यायची असेल तर तुम्हाला चांगला परफॉर्मन्स द्यायचा आहे. चांगला परफॉर्मन्स दिल्यावर तुमचं नाव होणार आहे, तुमच्या आईवडिलाचं नाव होणार आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या या अकॅडमीचं, तुमच्या या गुरूंचं नाव होणार आहे. तीच खरी त्यांच्यासाठी गुरुदक्षिणा असणार आहे, हे तुम्ही लक्षात ठेवा. म्हणजे तुम्हाला चांगला परफॉर्मन्स करायचा आहे, चांगल्या गुणांनी या ठिकाणी काय व्हायचं, या ठिकाणी तुम्हाला पासआउट व्हायचं आहे. पुढे तुम्हाला बऱ्याचशा स्पर्धा परीक्षा, म्हणजेच तुम्ही समजा स्पर्धा परीक्षा असतील किंवा कोणी कन्सेप्ट क्लिअर झालेले आहेत आणि त्या कन्सेप्ट क्लिअर झाल्यावर तुम्ही कोणतीही परीक्षा असू द्या, ती मी तर तुम्हाला ठामपणे सांगतो की तुम्ही त्या ठिकाणी निश्चितच तुम्ही यश संपादन करसाल, तुमचे नाव करसाल आणि तुमच्या अकॅडमीचं नाव करसाल. ती है जिनके सीने में जान होती है.
मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सीने में जान होती है. पंखों से कुछ नहीं होता, हौसलों से उड़ान होती है. पंखों से कुछ नहीं होता, हौसलों से उड़ान होती है. विद्यार्थी मित्रो, आता तुम्ही खूप अभ्यास केलेला आहे, तुमचा खूप अभ्यास झालेला. माहीन सांगल्याप्रमाणे मी थोडं इथं या ठिकाणी रिपीट करतो. म्हणजे असं किती वेळ अभ्यास करता याला महत्त्व नाही. तिनं सांगितल्याप्रमाणे तुम्ही 10-12 तास अभ्यास करून तुम्ही जर ते व्यवस्थित प्रेझेंट करू शकत नसाल तर त्याला काही अर्थ उरणार नाही. फक्त एवढं म्हणू शकतो की तुमच्या ज्ञानामध्ये भर पडेल, पण परीक्षेमध्ये आपल्याकडं नुसतं नॉलेज असून ते जर आपण प्रेझेंट नाही केलं तर त्याला काही अर्थ राहणार नाही. मग इथं तुम्हाला सिद्ध व्हायचं आहे की तुम्हाला जे 3 तास दिलेले आहेत त्या 3 तासामध्ये जे वर्षभर तुम्ही नॉलेज घेतलेलं आहे ते किती चांगल्या प्रकारे आणि कसं तुम्ही त्या ठिकाणी मांडता त्याला महत्त्व आहे, ते महत्त्वाचं आहे. त्याच्यासाठी तुम्ही मग जेवढं म्हणजे वेळ जास्त करून म्हणजे नाही तर उगा आपण अभ्यास करतोय आणि तिनं सांगल्याप्रमाणे आपण मोबाईल पाहतोय आणि एखादी कन्सेप्ट काय करतोय, वाचतोय किंवा रीड करतोय किंवा TV पाहतोय आणि अभ्यास करतोय, त्याला काही अर्थ उरणार नाही. फक्त कमीच अभ्यास, कमी वेळामध्ये अभ्यास करायचा, पण कसा करायचा, थोडा म्हणजे लक्षपूर्वक, दुसऱ्या कोणत्याही गोष्टीमध्ये लक्ष न लावता अभ्यास करायचा. म्हणजे तो अभ्यास कसा होतो आपल्याला दुसऱ्याला फक्त तुम्ही मोबाईल किंवा TV पाहत अभ्यास करत असाल तर फक्त आपल्या आईवडिलाचं समाधान होऊ शकते त्यामध्ये की आपला आपला मुलगा किंवा आपली मुलगी काय करते, अभ्यास करते. खरं तुम्हाला वाटते का TV पाहताना किंवा मोबाईल पाहताना आपला अभ्यास होतोय किंवा आपण अभ्यास करतोय, तुम्हालाच वाटते का? फक्त राहणारच आहे. आणि विद्यार्थी मित्र, याचं मला इथं नवल वाटते किंवा इथं मला एक चांगली बाब वाटते की मला माईंच्या स्पीचमधनं मला लक्षात आलं किंवा माईंचं स्पीच जरी नसलं तरी कल्याणकर सर या ठिकाणचे बरेचसे माझे सहकारी किंवा मी त्यांच्या नेहमी संपर्कामध्ये असतो, त्यांचे कॉन्टॅक्ट माझ्याकडे आहे, त्यांचे स्टेटस मी पाहतो की त्याच्यातून त्यांची जन्मभूमी तिकडं कंजाळा नावाचं गाव आहे. ते कुठून आलेत बघा तुम्ही, हिंगोलीकडं तिकडं गाव आहे, पण तेथून आपल्यासाठी इथे आलेत. कोणी येत नाही आपल्याला गाव सोडा म्हणलं तर आपल्याला सुटत नाही, लक्षात घ्या. पण सरांनी त्या ठिकाणाहून इथं आलेत. आणि विद्यार्थी मित्र हो, कोणी आता बसलं की सहज आपल्याला वाटते की आपण एकदम मोठं झालं पाहिजे, कोणीच मोठं होत नाही. मी कल्याणकर सरांचं कोचिंग किंवा कल्याणकर सरांना बऱ्याच दिवसापासून मी या ठिकाणी म्हणजे ओळखतो किंवा त्यांच्या अकॅडमीबद्दल मी ऐकतो किंवा अकॅडमी डोळ्यानं पाहिलेली, कारण मी या परिसरातलाच आहे. आणि त्याचबरोबर दुसरं एक व्यक्तिमत्व आहे आपल्यामध्ये, नागेश खरसकर सर आहेत. आता त्यांचं जे काही म्हणजे इन्स्टिट्यूट आहे CCC sir, आमच्या डोळ्यादेखत तुमचं इन्स्टिट्यूट चालू झालेलं आहे. आणि कल्याणकर सरांनाही स्पर्धा होती आणि खरसकर सरांना सुद्धा स्पर्धा होती. कारण या ठिकाणी फक्त खरसकर सरांचंच इन्स्टिट्यूट नव्हतं, या अर्धापूरमध्ये अगोदरही खूप नामांकित इन्स्टिट्यूट होते. आणि विद्यार्थी मित्र, आपल्याला स्पर्धेमध्ये टिकायचं आहे, किंवा आपल्या या स्पर्धेमध्ये आपल्याला टिकून राहायचे तर आपल्यामध्ये काहीतरी दुसऱ्यापेक्षा वेगळं किंवा आपण काहीतरी दुसऱ्यापेक्षा वेगळं करून दाखवलं तर आपण याच्यामध्ये टिकून राहतो. तसंच वेगळेपण मला कल्याणकर सरांच्या या अकॅडमीमधनं पाहायला मिळते आणि खरसकर सरांकडनं सुद्धा पाहायला मिळते. याचं कारण असं सांगतोय, या दोन्ही इन्स्टिट्यूटला मी पाहिलेलं आहे. म्हणजे एखादं रोपटं छोटं असते, नंतर मग त्याला त्याची चांगली जर त्याला म्हणजे चांगल्या गोष्टी आपण किंवा त्याला पाणी किंवा त्याला लागते त्या गोष्टी जर आपण पुरवल्या तर निश्चितच ते छोटं रोपटं एका दिवशी काय होते, मोठं वृक्ष होते, झाड होते. तसंच एक ज्ञानसाधना एक छोटं रोपटं होतं आणि ते मोठं झालेलं आपण पाहतोय. आणि दिवसेंदिवस मी याचा प्रत्यक्ष अनुभव घेतोय की हे छोटं रोपटं दिवसेंदिवस मला मोठं झालेलं या ठिकाणी पाहायला मिळते. तसंच खरसकर सरांच्या बाबतीमध्ये सुद्धा आहे, त्यांचं इन्स्टिट्यूटसुद्धा छोटं होतं आणि ते मोठं झालेलं पाहतोय. आता रफिक सर या ठिकाणी आहेत, तर त्यांचं मला वाटते अब्दुल कलाम इन्स्टिट्यूट आहे परभणी ना, परभणीला. सरांचा परिचय आजच झाला पण सहज लक्षात येते. सर, तुमचं इन्स्टिट्यूट तुम्ही सुरुवातीचे दिवस आठवा सर, तुमचं इन्स्टिट्यूटसुद्धा छोटंच होतं, आता ते मोठ्या याच्यामध्ये रूपांतर झालं आहे. फक्त मला इथे सांगावंसं वाटतं की माणसाला काय वाटते, क्षणात बसलं की काही जणांच्या मनामध्ये विचार आला असेल की आपण सुद्धा या स्टेजवर असायला पाहिजे. सहज वाटते माणसाला, एखादा वक्ता सुंदर बोलत असेल किंवा काही सांगत.